मी अरुण केदार, पूर्व विदर्भाचा अध्यक्ष. मी गेल्या 20 वर्षापासून या चळवळीत आहे. जे मोठे लोक येतात, राजकारणी येतात, ज्यांच्या जो धन दौलत असते, ते लोक काहीतरी प्राप्त करायसाठी येतात. जेव्हा त्यांना माहीत आहे की विदर्भाचा इश्यू थोडा लांब असेल तर नंतर ते बार्गेनिंग करतात. जे सत्ताधारी पक्ष असतो त्याच्याशी बार्गेनिंग करतात, कारण की पैसा खर्च करण्याची त्यांची क्षमता नसते. याच्यात आल्याने त्यांना फायदा मिळतो. तर अशा याच्यामध्ये जे लोक जसे समजा अलग पशुखाद्य या नेत्यांना मिळालं तर हे लोक त्या मुवमेंटचा त्याग करतात. जसं बनवारीलाल पुरोहित साहेब महामहिम झाले, त्यांनी सोडून दिलं विदर्भाचा नाव. रणजित देशमुखच्या पोराला तिकीट मिळाली BJPकडनं, त्यांनी सोडून दिलं रणजितनी. दत्ता मेघेच्या पोराला तिकीट मिळाली, त्यांनी सोडून दिलं. तर अशा प्रकारे अनेक नेते सुटत गेले आणि अनेक नेत्यांनी हे वातावरण खराब केलं. नाहीतर हे 100 वर्ष चालणारं असं आंदोलन आहे, 100 वर्षापासून आहे. मी त्याच्यातला तिसऱ्या पिढीतला व्यक्ती आहे. त्यामुळे 100 वर्षाचं आंदोलन या अशा व्यक्तींमुळे बिघडल्या गेलं. जे 4 राज्य देण्यात आले त्यापैकी 3 राज्य हे राजकीय उद्देशातून देण्यात आले आणि तेलंगणा एक असं राज्य आहे की जे लढाई करून प्राप्त झालं. आता हे चारही राज्य भारतात 30 राज्य आहे त्याच्यात मागासलेले होते. पण आज जे म्हणतात की आज त्यांची स्थिती चांगली नाही, ते खोटं बोलतात. छत्तीसगडला जा, रायपूर पहा, तुम्ही <clears throat> झारखंडला जा, सगळीकडे सगळीकडे चेंज झालेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं होतं की छोटे राज्य हे प्रशासकीय दृष्ट्या योग्य असतात, म्हणून छोट्या राज्याची निर्मिती करा. त्यांनीच तर महाराष्ट्राचे 4 तुकडे करण्याचं शासनाला सांगितलं, पण ते संविधानासारखंच झालं. म्हणून त्यांची जी ज्योत आहे ती आम्ही पुढे चालवत आहोत. आणि छोट्या राज्यामध्ये ज्या कल्पना आहे त्या प्रशासकीयदृष्ट्या योग्य आहे. शासन चांगलं होते, तालुके वाढतात, जिल्हे वाढतात, पंचायत समित्या वाढते, जिल्हा परिषद, म्हणजे त्याचा प्रोग्रेस होत जातो आणि एक स्वतंत्र विचाराचं राज्य तयार. आता ज्या ज्या लोकांना बहुमताने सत्ता मिळाली केंद्रात आणि राज्यात, ते जनतेचा कधी विचार करत नाही. जनतेचा विचार तीच सरकार करते जी अल्पमतात असते, कमी मतात असते. तर हेच पहिले सत्तेवर नव्हते म्हणून विदर्भ विदर्भ म्हणत गेले आणि नंतर हे बहुमतात आले. आता तर त्यांच्या तोंडात तो शब्दही निघणार नाही. विदर्भ जो आहे हा जनतेला पाहिजे, नेत्यांना नाही. नेत्यांना नरीमन पॉईंट पाहिजे. आता गडकरी साहेबाचे पंख दिल्लीवर छाटण्यात येऊन राहिले, म्हणजे घायल आहे गडकरी साहेब, जरी बीजेपीत असेल तरी, कारण की तिथे मोदी आणि शहाची चालते, ते जे म्हणतील ते होते. यांनी प्रयत्न केले असेल विदर्भाबद्दल, पण ते नाकाम झाले. कारण एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, हा नाना पटोले जो आहे, नाना पटोले हे बीजेपीतून आलेले खासदार होते, बीजेपीतून आलेले. हे पहिले तर आम्हाला म्हणे आम्ही विदर्भासाठी लढू, पण दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये आलं की ते काँग्रेसवासी झाले. तर यांना मोदी साहेबांनी विदर्भावर प्रश्न विचारत असताना नाना पटोले चल नीचे बैठ अशा शब्दात बोलले मोदी साहेब. तर ती जी बेइज्जत झाली त्या बेइज्जतीमुळे त्यांनी ती पार्टी सोडली आणि काँग्रेस जॉईन केली.
बरं.